आपले राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डोंबिवलीकर न्यू फोर्स अकॅडमी म्हणून डोंबिवली क्रीडा संकुलामध्ये अकॅडमी चालू आहे. या अकॅडमीचा एक विद्यार्थी मयुरेश कदम हा आज भारतीय सैन्य दलामध्ये म्हणजे इंडियन आर्मीमध्ये भरती झाला. त्याला मनपूर्वक शुभेच्छा आम्ही सगळ्यांनी दिलेल्याच आहेत, पण त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्यांचे जे सर आहेत, शिक्षक आहेत, जे मुजाहिद शेख म्हणून सर आहेत, ते नेहमी मुलांना घडवण्यासाठी अतिशय मेहनत घेत असतात. त्यांच्याकडं मुलं खूप आहेत. या विद्यार्थ्यांवरती अतिशय ते दररोज व्यायाम असेल, कसरत असेल, क्रीडाचे सगळे प्रकार असतील, हे सगळ्या गोष्टी घेऊन त्यांच्यावरती मेहनत करीत असतात. मयुरेश कदम बरोबरच सोमनाथ हिंगमेरे पोलीस दलात सामील झाला आहे. रितेश तायडे CRPFमध्ये भरती झालेला आहे. सुनील कनोजिया म्हणून आहे, ते CISFमध्ये भरती झाला आहे. या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. रवींद्र चव्हाण साहेब यांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा याच्यासाठी की ही अकॅडमी त्यांनी पूर्णपणे आपल्या मार्गदर्शनाखाली चालवत आहेत आणि शेख सर खूप त्यावर मेहनत घेत आहेत. समाजामध्ये नवीन होतकरू मुलं तयार व्हावीत, भारतीय सैन्य दलामध्ये, पोलीस दलामध्ये यावीत, याकरिता ते अतिशय मेहनत घेत आहेत. त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
डोंबिवलीकर न्यू फोर्स अकॅडमीचे प्रशिक्षक शेख सर, माझ्या माध्यमातून मी जो मुलांना प्रशिक्षण देत आहे, श्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब, डोंबिवली शहराचे आमदार, यांनी होतकरू मुलांसाठी जी मोहीम राबवलेली आहे, युवक प्रत्येक डोंबिवलीमधला युवक घडावा व देशसेवेसाठी डोंबिवलीमधून जावं, तर त्याच अनुषंगाने माझ्याकडला एक विद्यार्थी आज अग्निवीरमध्ये भरती झालेला आहे, मयुरेश कदम म्हणून. त्यांनी कमी वेळामध्ये खूप मेहनत घेऊन आज जो काय आहे त्याचं यश प्राप्त केलेलं आहे. मी माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचे खूप खूप आभार मानेल, कारण की त्यांनी या गरीब मुलांसाठी जे काय आज मोहीम राबवलेली आहे, जे काय प्रशिक्षण देण्याचं ठरवलेलं आहे, त्या मुलांना भविष्यामध्ये जे काय आता डोंबिवलीकर मध्ये जे डोंबिवलीमध्ये मुलं आहेत, प्रशिक्षण घेत आहेत, त्या मुलांचं आयुष्य खूप चांगल्या प्रकारे घडेल, हीच मी साहेबांना एक माझ्याकडून अपेक्षा देऊ इच्छितो व मी डोंबिवलीकर न्यू फोर्स अकॅडमीचा प्रशिक्षक म्हणून साहेबांचे खूप खूप आभार मानतो.